हे फोटो पहा, एका महिलेला कशी अमानुष मारहाण झाली याचा हा पुरावा आहे आणि ही बातमी पुन्हा एकदा बीडची आहे. म्हणजे बीडमध्ये भाईगिरी चालू देणार नाही असं काही दिवसांपूर्वी बीडचे सध्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले होते. मात्र त्यांच्या या बोलण्याचा काहीच परिणाम झाला नसल्याचं बीडची परिस्थिती पाहता म्हणावंसं वाटतं. बीड आणि क्राईम हातात हात घालून काम करतात. म्हणजे बीड प्रकाशझोतात आलं ते संतोष देशमुख हत्या प्रकरणातनं. त्यानंतर महादेव मुंडे यांचं खून प्रकरण चांगलंच गाजलं. ते शमत नाही तोच खोक्याबाईचं प्रकरण बाहेर आलं. आष्टीत एका दलित तरुणाला 2 दिवस डांबण्यात आलं आणि मग त्याचा मृतदेह सापडला. प्रेम प्रकरणातनं या युवकाला जीव गमवावा लागला. त्यानंतर बुधवारी माजलगावमध्ये भाजपच्या लोकसभा विस्तारकाचा आर्थिक व्यवहारातनं भर रस्त्यात खून करण्यात आला आणि आरोपी कोयता घेऊन पोलिसांना शरणही गेला. आणि आता आंबेजोगाई तालुक्यातल्या सनगावच्या ज्ञानेश्वरी अंजान या महिलेला मारहाण करण्यात आली. ही मारहाण इतकी अमानुष आहे हे फक्त या फोटोवरून आपल्या लक्षात येऊ शकतं. बीडचं हे नेमकं प्रकरण काय आहे यावरती आपल्याला आज या व्हिडिओच्या माध्यमातून बोलायचं आहे. मात्र त्यापूर्वी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. बीडमध्ये आका आत गेल्यावर त्याचे कारनामे समोर आलेच, पण बीडमध्ये कशा प्रकारचं वातावरण आहे याचे काही पुरावे मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच दिलेत. बीडचं समाजमन कसं कलुषित झालंय हेही यातनं आपल्याला लक्षात येतं. काल एका वकील महिलेला अमानुष मारहाण केली गेली आहे. सोशल मीडियावरती याचे काही फोटो व्हायरल झाल्यानंतर हा प्रकार उघडकीस आलाय. सनगावच्या ज्ञानेश्वरी अंजान यांना झालेली मारहाण पुन्हा एकदा अमानुषतेचा कळस असल्याचं पाहायला मिळालंय. यातली धक्कादायक बाब म्हणजे गावच्या सरपंचानंही ही मारहाण केली आहे. शेतात 8 ते 10 लोकांनी रिंगण करून अशा प्रकारे या वकील महिलेला मारहाण केली. पोलीस दरबारी तक्रार दाखल केली गेली की नाही हे अद्याप समजू शकलेलं नाही. मात्र काठ्या आणि पाईपनं मारहाण केल्याचं या महिलेचं काळं निळं पडलेलं अंग आपल्याला या फोटोतनं पाहायला मिळतंय. हे नेमकं प्रकरण काय आहे हे आपण लक्षात घेऊया. त्याचं झालं असं की सनगावच्या ज्ञानेश्वरी अंजान या महिलेला मायग्रेनचा जबरदस्त त्रास आहे. साहजिकच त्यांना मोठा आवाज सहन होत नाही. त्यामुळे घरासमोरील लाऊडस्पीकर, पिठाच्या गिरण्या काढण्यात याव्या कारण आपल्याला त्याचा त्रास होतो अशी तक्रार या महिलेनं पोलीस ठाण्यात केली होती. ही तक्रार केली होती ती मार्चमध्ये. सध्या एप्रिल संपत आलाय आणि त्याचा राग मनात ठेवून या महिलेला शेतात 8 ते 10 जणांनी, ज्यात सरपंच सुद्धा सहभागी होते, घेरून काठ्या आणि JCB पाईपने मारहाण करण्यात आली. या मारहाणीत ही महिला बेशुद्ध पडल्यानंतर तिला दवाखान्यात नेण्यात आलं आणि एका रात्रीत उपचार करून तिला घरी पाठवण्यात आलं. मारहाण करणाऱ्यांमध्ये काही पुरुष सुद्धा होते. मुळात मुद्दा हा उपस्थित होतो की त्या महिलेला मायग्रेनचा त्रास आहे आणि त्यामुळे तिला कर्कश आवाज सहन होत नाही आणि त्यामुळे पिठाची गिरणी किंवा घरासमोरचे लाऊडस्पीकर काढावे अशी तक्रार तिनं केली होती. भारतीय कायद्यान्वये तक्रार करण्याचा अधिकार संविधानाने आपल्याला दिला आहे. त्यावरती उचित कारवाई करण्याचा अधिकार पोलिसांचा आहे आणि त्यावर तोडगा काढण्याचा किंवा त्यावरती आदेश काढण्याचा अधिकार कोर्टाला आहे.
आता प्रश्न असा उपस्थित होतो की गावच्या सरपंचांना त्यावरती आक्षेप होता तर त्यांनी एक बैठक घ्यायला हवी होती आणि सर्वानुमते त्यावरती एक तोडगा काढायला हवा होता. एका सरपंचाला तो अधिकार असतो. मात्र असं काही केलं गेलं का? उत्तर नाही. त्या महिलेला, एका महिलेला फक्त तिला त्रास होतो याची तक्रारही तिनं द्यायची नाही असं एकंदरीत वातावरण बीडमध्ये पाहायला मिळतं. संतोष देशमुख सुद्धा आवादा कंपनीत खंडणी मागायला गेलेल्या घुलेबंधूंना खंडणी मागू नका, गावातल्या लोकांच्या हाताला रोजगार मिळतोय ते पहा असं सांगायलाच गेले होते. मात्र त्यांचा शेवट किंवा त्यांनाही कशा प्रकारे संपवलं गेलं ते पुन्हा सांगायची गरज नाही. त्रयस्थपणे या सगळ्या घटनांकडे पाहिलं तर त्यात समोर येतं ते बीडमध्ये असलेली शिक्षणाची वानवा, हाताला नसलेले रोजगार, दरवर्षी पडणारा दुष्काळ आणि अनेक आमदार मंत्री होऊनही त्यांची बीडविषयी असणारी उदासीनता. बीडचे धनंजय मुंडे हे अलीकडेच मंत्री होते हेही विसरून चालणार नाही. त्यामुळे जोवरती शिक्षण, रोजगार, दुष्काळ हे प्रश्न सुटत नाहीत तोवर बीड असंच गुन्हेगारी प्रवृत्तीकडे जात राहणार आणि या अशा घटना मन सुन्न करणार. एक वकील महिलेला मारहाण तेही एका टोळक्याकडून ही घटना त्यासाठीच मन सुन्न करणारी आहे. बाकी तुम्हाला या विषयावरती काय वाटतं ते Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद.